जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या घडामोडी. रावगाव येथे ST पलटी झाल्यानंतर आगार प्रमुखांवर कारवाई करा अशी मागणी केलेली असतानाही कसलीही कारवाई न झाल्यामुळे विद्यार्थ्यांच्या सहलीचा बसचा अपघात होता होता वाचला आहे. परंतु आगार प्रमुख मात्र कसलीही जबाबदारी घ्यायला तयार नसून प्रवाशांच्या जीवाशी ते खेळत आहेत. या प्रकाराला सर्वस्वी ते जबाबदार असून त्यांच्यावर कारवाई व्हावी व गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी 31 जानेवारी रोजी वंचित बहुजन आघाडी करमाळा ST स्टँडसमोर आंदोलन करणार आहेत.
आज करमाळा तहसीलमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही निवेदन देण्यास आलेलो आहोत. निवेदनात देण्याचं कारण असं की गेल्या 2 तारखेला 31 डिसेंबर 2024 रोजी जो रायगावमध्ये प्रकार घडला ST बसचा, तिथं सगळे लोक वाचले. रॉड तुटल्यामुळं तो जो प्रकार घडला त्या संदर्भात आम्ही दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी पत्रव्यवहार केला होता. त्या दिवशी घोषणा देत आम्ही तहसीलला पत्र दिलं होतं, पण आज तागायतपर्यंत त्याच्यावर त्या ST bus depot प्रमुखावर अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई करण्यात आलेली नव्हती व अद्यापपर्यंत कोणती कारवाई केलेली नाही. तसेच आमच्या मागण्या होत्या त्यासुद्धा मागण्या अद्यापपर्यंत मान्य करण्यात आलेल्या नाहीत. आजच आपल्या संघर्ष न्यूजने चॅनलने जी बातमी दिली त्या बातमीच्या आधारावर सांगतो, सुभाषचंद्र बोस विद्यालय व महाविद्यालय केतूर ह्यांची सहल काल गेलेली होती, आज सकाळी गेलेली होती. पण महाड येथे MH 14 BT 4153 ही बस STचे स्टेअरिंग रॉड, स्टेअरिंग पाईप तुटून ती अपघात टाळला. त्यामध्ये 43 विद्यार्थी आणि 5 शिक्षक होते. त्याचबरोबर 3 इतर गाड्यासुद्धा बसेस होत्या. त्या 3 गाड्यांमध्ये टोटली 170 विद्यार्थी आणि 18 शिक्षक आहेत. मग ह्याला जबाबदार कोण? तर आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे की ह्याला जबाबदार फक्त आणि फक्त तो ST आगार प्रमुखच आहे. त्यामुळे त्याच्यावर 100% गुन्हा दाखल झाला पाहिजे. जसं वाल्मिक कराडला तिथं नसताना तुम्हाला सांगतो त्याच्यावर ज्या प्रकारे सूत्रधार तो आहे, कारण त्याचे ही जी जेवढे जे बाकीचे होते त्यात मेन सूत्रधार म्हणून वाल्मिक कराड जसा आहे तसं आमचं असं म्हणणं आहे की तो ST प्रमुख, ST आगार प्रमुख हा मेन सूत्रधार आहे. ह्या गाड्या नेमकं बाहेर कसं काय जाऊ देतो नादुरुस्त गाड्या. आता आज जी गाडी गेली त्यात 43 विद्यार्थी होते, ह्याला जबाबदार कोण राहणार आहे?
असा आमचा सवाल आहे. आणि येत्या आणि अशाच जनमानसातल्या सर्व विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना छेडू नये किंवा इतर प्रकार घडू नये, यांच्या सर्व जनसामान्याच्या न्यायासाठी, ह्यांना चांगल्या बसेस मिळण्यासाठी व ह्यांच्यासाठी येत्या 31 जानेवारी रोजी आम्ही शुक्रवारी बस डेपोसमोर संगम चौक येथे.